बघा, 5 रेडिओची विक्री किंमत जर 6 रेडिओच्या खरेदी किमती इतकी आहे तर व्यवहारातील शेकडा नफा किंवा शेकडा तोटा किती? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं 5 रेडिओची ही जी विक्री किंमत दर्शवली, या विक्री किमतीला खरेदी किंमत, तर इथं हा जो शब्द इथं खरेदी किंमत पाहावयास मिळतो, या खरेदी किमतीला विक्री किंमत गृहीत धरा. एवढ्या गोष्टी फक्त लक्षात ठेवा. म्हणजे 5 काय होणार तर खरेदी किंमत, लक्ष द्या, इथं 5 होणार आता खरेदी आणि 6 होणार विक्री, 6 होणार विक्री. इथं विक्री जास्त, अर्थात प्रस्तुत व्यवहारामध्ये झाला नफा. ज्या प्रकरणात नफा होतो तिथं सूत्र आहे विक्री वजा खरेदी. मग नफा किती हा प्रश्न, तर विक्री 6 खरेदी 5 म्हणजे नफा 1. आता शेकडा नफा काढण्याचे हे जे काही सूत्र आहे ते पाठ करा. शेकडा नफा कसा काढतात सर? मोठं व्हायचं म्हणल्यानं जराशी मेहनती व्हा, जबाबदारी स्वीकारा, कष्टाची सवय लावा. कष्ट हा देव, ही भक्ती, खरी भक्ती ध्यानात घ्या. प्रत्यक्ष नफा गुणीला 100 भागीला खरेदी. कर्तव्याचा विसर तो अधिकारी झाला तरी कुचकामी ठरतो, लक्षात ठेवा, लक्षात घ्या. मग प्रत्यक्ष नफा किती हो? 1 गुणीला 100 आणि खरेदी किंमत ही 5, म्हणजे काय 1 गुणीला 20, 20% हा प्रस्तुत व्यवहारातील शेकडा नफा. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.